किती फसवते ती रे देवा माणसं ही. आ आता मोबाईल बंद पडला, मोबाईलला पैसा गेला म्हणताय, किती खोटं बोलावं. पाक सुरत गाठून आलाव तवर तुम्हाला पैसे टिकलं आणि मोबाईल नीट कराय पैसा नाही. पण किती माणसाला गंडवावं. तुमचा मोबाईल तर खरा बंद पडला असेल का? हा सॉंग करून सांगताय वी, गरीब चेहरा करून मोबाईल. काय बाई माणसाची थोडी सकट आकल्या नाही त्या. आव भाऊजी कशाचं सॉंग करावं कशाचं नाही हे तर तुम्हाला कळलं पाहिजे हाय का नाही? कशामुळे सॉंग केलं हे बी मला कळलंय, तुम्ही शिकवायची बी मला काय गरज नाही. आ मी तिकडून तुम्हाला जाऊन आल्यावर फुलं मागील म्हणून तुम्ही सॉंग केलं मोबाईलचं बी. आ जरा नीट वागाय शिका. आ खोटं बोलू नका, खरं तीच माणसाने बोलावं, खरं ती टिकतं, खोटं टिकत नाही. मोबाईल बंद पडला म्हणून मला सांगता या, पैसा गेला मुलुकभर आणि काय मेहुण्याकडून पैसा घेतला म्हणून मोबाईल नीट करायला वे. आव मोबाईल कसा पडला, हिथनं जाताना तर चांगला चालत होता. आ हिडीव पाठवत होता चांगलं चांगलं, पुण्यात गेलेलं मुंबईत गेलेलं, आणि अचानकच गुजरातच्या मोर काय झालं त्याला? आ का तुमच्याच हाताने झालं काय नेमकं? का तुम्ही सॉंग केलं? मोबाईल बंद पडायचं, पैसे कस तरी मेवण्याकडून काढून घ्यायचं. मेवण्याकडून तुम्ही पैसे काढून घेतलं बरोबर आहे, तुम्ही मग काय मला काय माहित नाही मोबाईल बंद पडलाय का नाही. खोटं बोलताय खरं बोलताय वरच्या देवाला माहिती. आणि तुमच्या संघाची माणसं ते बी खोटं बोलते ती मला असं वाटतंय. आ काय आमच्या अडचण आलती काय सांगायचं तुम्हाला. आम्हाला माहितीये की तुमच्यावर कसली अडचण आली मला माहितीये. आ आव गुजरात पाक सुरत करून आला आणि तुमच्यावर कसली वेळ यायची या. चांगलं ठणठणीत राहिलाय, तोंड तर नुसती गोजरवाण्यान झाले ती. आ बायकोला तर सुखदुःख नाही की पोरगी इथं ठेवलेली सकट. आ पोरगी ठेवून गेली ती गेली, पोराला नेलं ही ना का आता न्यायचं ठेवायचं काही ही नाही. तरी पण म्हणली नाही एका वेडीवर माझी अनु घरी असर कशी राहते का मला सोडून की काय. आ थोडं सकट नाही की नवरा बायकोला सकट ध्यान लेकराचं. आ भाऊजी तुम्हाला तर थोडं तरी वाटाय पाहिजे होतं. आ पुरी आपल्या घरी फोन लावून विचारावं जेवलाव खाल्लं काय. काय रे देवा, माणसं म्हणते ती का नाही एकदा घर सोडलं की परदेश झाला माणूस, डायरेक्ट तिकडलं सगळं ध्यान राहतं, कुठं जायचं कसं फिरायचं कुठं हॉटेलात खायचं, घरच्या माणसाची जनावराची जित्राबाची पेरणी ही करायचं, लेकरं बाळ ती घरी, ह्याच जरा भान असावं टकुरीत. पाक येड्यागत करू नये पागल माणसागत. आ तुम्ही फिराय गेलाय, सांग सांगू नका मला इथं मोबाईल बंद पडला म्हणून. मी काय करू मोबाईल बंद पडला म्हणून? मला येताना फुलं घेऊन या तरच घरी या, नाही येऊ नका आता घरी. तुम्ही बोंबलत फिरा दोघं नवरा बायको तिकडे जाता. नुसतं टकुरही केलं या. किती माणसाला यायला लावचाल तुम्ही? आधी बी याच्या आधी बाथरूम बंद घेतो घेतो, वर्षाला झाल्यावर घेतो. वर्ष सरास झालं, चार पाच दिवसात माणसं गेली की फिरायला. आ नऊ तारखेला तर आज त्याचं वर्षाला झालं. आ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, तेरा तारखेला ही माणसं घर घ्या सोडून गेली. आज अठरा एकोणीस तारीख आली तरी अजून माणूस घरी नाही इथं. हा बायकोला घेऊन संग फिरताय, किती पैसा गेला असेल आता पाच सात दिवसाचा? आ बोलाय हाय ना त्याला किंमत, दहा पंधरा हजार गेला असत्याला. तेल नाही काय खाय, गाडीला तेल आलं, खाया प्यायचं आलं, आणि अजून सांगताय पुरी किती रुपयाला, चाळीस का दहाला काय म्हणला काय की, आणि एक पुरीच निसती याला म्हणताय. मी सगळं व्हिडिओ बघते तुमचं, कुठं कुठं फिरताय, कशी शायनिंग मारताय, सगळं सगळं मला दिसतंय इथनं. तुम्ही नाही मला नेलं संग तरी मी काय तुमच्या संग यायला ही झालं नाही, पण तुम्ही मला फुलं घेतली तरच आता बरं आहे, नाहीतर माझं काय आता हे करू नका. उगा लय वैताग दिला तुम्ही माणसाने मला. नवऱ्याला फुलं माहिती, नवरा म्हणतो मी काय कारभारी आहे काय, कारभाऱ्याकडून फुलं माग, कारभारी फिरतोय बायकोला घेऊन, काय करायचं माणसाने नेमकं? आ आम्ही तर दगड याचायची, काय म्हणते ती, रानाला पाळी घालून घ्यायची, लुटरून घ्यायचं, आणि ह्यांनी बोंबलत फिरायची गाव, तेवढंच येतं याच नाही दोघं नवरा बायकोला. परत म्हणायचं बाजरी पेरली, बाजरी एवढी आली, बाजरी तेवढी आली, आणि बोंबलत फिरायची अशी. काय रे देवा, थोडस कट ह्या माणसाला आकली नाही त्या. आता आपण पाच सात दिवस झालंय घरी यावावं, काय करावं? आ आणि अजून गाडी बंद पडली म्हणून सांगताय. कशाची गाडी बंद पडली आणि कशाचं काय? उगा माणसाला फसवायचं ह्यांनी. नुसतं काय त्या गाडीचं वरच हे केलं असेल टोपान वड, आणि नुसतं हिडू केला असेल. काय खरं नसतंय माणसाचं. किती कोण खोटं बोलतं, किती कोण खरं बोलतं, ही देवालाच माहिती. तुमचा मोबाईल बंद पडलाय का नाही मला काय माहित नाही. मला तर वाटतंय की तुमचा मोबाईल बंद पडलाच नाही, कारण तुम्ही मला फसवायसाठी तुम्ही हिडीव बनवताय. आ मी काय फसणार नाही, उगा खोटं बोलू नका मला. आणि मला फुलं घेतली तरीच बरे आहे आता. बायकोला तुम्ही सुरत फिरवून येताय, सुरत फिरवून घेऊन येताय, आणि मला फुलं घ्यायची म्हणल्यावर काय होतंय तुम्हाला? पैसा नाही का? आ मला इथं कामाला ठेवताय जनावर, जित्राब, लेकरं, बाळ, स्वयंपाक ही मी एकटीनं करायचं, आणि तुमची बायको बोंबलत फिरायची तुमच्या संग.
आणि तिला का हे करायचं, तिला अजून कशा पैसा खर्च करतोय म्हणताय. आता घेतलं की प- पंधरा वीस हजार फिरून आली. आ आता कशाला लागतंय या? लगेच मी फुलं मागितली की माझ्या बायकोला कुठं काय घेतलंय म्हणताय. बायकोला इकडे फिरवून घेऊन येताय तेव्हा नाही वाटत तुम्हाला आपण बायकोला फिरवतो, भाऊजाई आपली घरी असती, तिला घेतली पाहिजे ती फुलं. हे सरी म- जरा हे करावं घ्यावं. हा किती माणसाला सोंग लावचाल आणि किती माणसाला हे करचाल. मला तर काय तुमच्या विश्वास नाही आणि तुम्ही मला फसवू नका. तुम्ही डायरेक्ट आता मला फुलं घेतली तरच बरे, नाहीतर बघा माझ्या इतकं वाईट नाही आता कोणसकट. मला उघड टकुरेला या पान नका. नवऱ्याला म्हणलं आव फोन लावा, विचारा तुमच्या भावाला, हा लवकर या घरी, का झालंय मोबाईलला? हा गेलाय मोबाईल, काय हे झालं यान ती झालं यान, मोबाईलला लय पैसा गेला यान. भाव ते भावच असते ना, खोटं दोघंही बोलते ती, खरं कोणच बोलत नाही. आणि बायको बी तसलीच निघली खोटंच बोलणारी. आ म्हणजे ह्या दोघांची त्या तिघांची एक झाली या, म्हणजे अजून सकट फुलं घ्यायची नाही ती, असं त्यांचा गैरसमज आहे. पण मी गैरसमज होऊन देणार नाही. आता फुलं घेतली तर बरे आहे मला, नाहीतर तुम्ही दोघांना बी नवरा बायकून आता घरी यायचं नाही, तिकडेच थोबड काळं करायचं, एक काय सकट घरी यायचं नाही आता. घरीच्या तुम्हाला दौती नुसतं टकुरीला माणसाच्या या पान नका भाऊजी, तुम्हाला सही नाही म्हणचाल. फुलं घेतली तरच बरं आहे आता. आणि आता ना फुलं घेऊन या तरच घर गाठा, नाहीतर गपचिप काळं थोबाड तिकडच करा. आता ग- सुरत फिरला, आता अमेरिका फिरा, तिकडे हैदराबाद फिरा, अ, गोव्याला जावा फिरायला. आता चांगलं समुद्र ही भरलेले असतील, जावा फिरा जावा तिकडं चांगलं महिना दोन महिने. अ, महाबळेश्वरला जावा, तिकडं अ, पाचगणी ती सगळं सगळं आहे तिकडं, या जावा फिरून जावा. तुम्हाला काय हो, फिरणाऱ्या माणसाला तेवढंच पाहिजे ना. तिकडं म्हणायचं काय, आ, मोबाईल आता तर चोरूनच नेला म्हणाय डायरेक्ट, मग घरची काय हीच होत नाही ती ना. आणि मी तुम्हाला शेवट सांगते भाऊजी, तुम्ही फुलं घेऊन आला तरच घरी या, नाहीतर घरी येऊ नका, तिकडच काळं तोंड करा आता.